आपलं Priyanshpraju चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार. आज आहे ना, आता हिवाळा चालू होतो आहे, त्याच्यासाठी आपण ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवणार आहे, पण त्याच्यामध्ये साखरही नाही आहे आणि गुळही नाही आहे. तर आता आपण बघूया. त्याच्यासाठी आपण ड्रायफ्रूट्स घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपण घेतलेला आहे बदाम, काजू, त्याच्यानंतर सुकं खोबरं किसून, त्याच्यानंतर थोडेसे मखाणे घेतलेले आहेत आणि डिंक घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अक्रोड आणि आपण पिस्ता घेतलेला आहे आणि आपण घेतलेला आहे त्याच्यामध्ये घेतलेला आहे थोडा हलीम आपण त्याच्यात घेतला आहे. त्याच्यानंतर आपण हे सगळे जे जिन्नस आहे ते आता हळूहळू भाजून घेतो आहे. चांगले खरपूस असे आपल्याला ते भाजून घ्यायचे. तर आप आधी आपण मखाणे भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड अक्रोड हे थोडेसे घेतलेले आहेत मी. आणि हे सगळे जिन्नस जे आहेत हे आपण चांगले भाजून घ्यायचे खरपूस. आणि मग त्याच्यानंतर खोबरं हे पण आपण चांगलं भाजून घेतो आहे. त्याच्यानंतर आपण आहे ना त्याच्यामध्ये हलीम आहे तो आपण शेवटी भाजून घेतो आहे थोडासा. हा पण आपण चांगला खरपूस भाजून घेतो. एकदम आपण गॅस मंद ठेवलं. त्याच्यानंतर खसखस पण आपण थोडीशी एक चमचा घेतलेला आहे, ते पण भाजून घेतो आहे. त्याच्यानंतर आपण तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये आपण डिंक जो आहे तो थोडा थोडा करून चांगला भाजून घेणार आहे. हा डिंक असा आपण थोडा थोडा करून चांगला भाजून घ्यायचा. एकदम जर टाकला तर ते गोळा होऊ शकतो, त्याच्यासाठी आपण असा हा छानपैकी भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून एकदम मंद आचेवरती आपण आहे ना मनुका थोड्याशा फ्राय भाजून घेणार आहे, पण एकदम लगेचच त्या काढून घ्यायच्यात, नाही तर त्या चिकट होतात. तर हे आपण आता सगळं जिन्नस चांगले भाजून घेतलेले आहेत. आता त्याच्यात ना आपण त्याच्यामध्येच वेलची आणि मी वेलची आणि त्याच्यामध्ये थोडंसं सुंठ घेतलेली आहे. आता हे मिक्सरमधनं आपण थोडं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे, कारण बारीक केल्यामुळे थोडंसं कसं होतं. आता आपण हे तूप टाकून चांगलं भाजून घेते. आता आपण हे बारीक वाटल्यामुळे कसं कोणीही खाऊ शकतं, लहान किंवा म्हातारी माणसंही चांगलं खाऊ शकतात. आता आपण ह्याच्यामध्ये हलीम टाकलेलं आहे आणि हलीम टाकल्याच्या नंतर आपण तो एकजीव करून घेणार आहे. आणि आपण खोबऱ्याचा किस, हाही त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि हे सगळं थोडंसं तूप टाकून चांगलं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण जो तळलेला जे डिंक आहे तो पण आपण त्याच्यामध्ये घातलेला आहे. त्याच्यानंतर मनुका टाकलेले आहेत आणि मग एका क ते पण चांगलं मिक्स करून घेतलं. एका कढईत परत थोडं तूप टाकून जो आपला मेन पदार्थ आहे तो म्हणजे ह्याला बाइंडिंग देणारा, आणि तो आहे खजूर. खजूर हा आपण चांगला तेलामध्ये परतून घेणार आहे, म्हणजे ते कसं नरम होतो खजूर आणि तो बाइंडिंग व्हायला चांगलं मदत करतो. कारण आपण ह्याच्यामध्ये गूळ, गुळाचा पाक किंवा साखरेचा पाक असं काहीच टाकत नाही आहे. हे एकदम हेल्दी असं लाडू आपले होणार आहेत, कोणीही ते खाऊ शकतं. असे आपण हे आता सगळं मिक्स केलं आहे आणि हे आता आपण काय करणार आहे, थोडं एक स्टेप वाढवणार आहे की आपण ना हे मिक्सरमधून फिरून घेणार आहे, थोडं थोडं टाकून थोडंसं फिरून घ्यायचं, एकदम कमी जास्त करत, असं जास्त आपण बारीक नाही करणार आहे, एकदम असं फिरवून घेतलेलं आहे थोडंसं मिक्सरमध्ये. आता हे सगळं आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. त्याच्यामुळे काय होतं की जो लाडू आहे तो वळायला खूपच सोपा पडतो आणि ह्याच्यामध्ये खूपच कमी तूप लागतं. आता तुम्ही बघू शकता की आता आपण हा लाडू किती सहजपणे वळून होतोय.
तर आता तुम्ही आहे ना बघू शकता की हा वळल्याच्या नंतर पण ह्याच्यावरती कसं तूप ह्याच्यावरती दिसतंय ते, म्हणजे कोणी बोलू शकत नाही की तुम्ही कमी तुपात हा लाडू इतका छान बनवलेला आहे. तर प्लीज करून पहा, मला कमेंट करून सांगा, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि प्लीज मला सांगा की तुम्हाला माझं ह्या रेसिपी कशा वाटतात ते. धन्यवाद.